आज छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी परिसरामध्ये एस टी महामंडळाची बस फेल झाली. यामुळे भर चौकामध्ये बस थांबल्याने वाहनांची कोंडी झाली होती.
आज छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी परिसराजवळ बारामतीहून रावेरला जाणारी एस टी महामंडळाची बस भर रस्त्यावर फेल झाली. भर चौकात बस थांबल्याने बाकीच्या वाहन चालकांना त्याचा त्रास सहन करावा लागला. मोठ्या प्रमाणात वाहनांची वाहतूक कोंडी झाली. बसमधील प्रवाशांना दुसऱ्या बसची व्यवस्था करण्यात आली असून मात्र वाहनांची कोंडी अजूनही तशीच आहे.